तुमच्या दोघांमध्ये सर्वात आधी प्रपोज कोणी केलं होतं?
अभिनेता kiran gaikwad व अभिनेत्री वैष्णवी कल्याणकर लवकरच लग्नबंधनात अडकणार आहेत. त्यांच्या लग्नापूर्वीच्या विधींना सुरुवात झाली असून साखरपुडा, हळद, संगीत मोठ्या उत्साहात पार पडलं. पण यावेळी त्यांच्या संगीतात रोमॅन्टिक डान्स आणि काही गेम खेळत त्यांनी हे संगीत खूप एन्जॉय केलेलं पाहायला मिळालं. यावेळी वैष्णवीने लाईट पिंक रंगाचा घागरा तर किरणने त्याच रंगाचा कोट सूट परिधान केलेला पाहायला मिळतोय. तर चला पाहूया त्यांच्या या संगीतातील काही खास धमाल.
तुमच्या दोघांमध्ये सर्वात आधी प्रपोज कोणी केलं होतं? क्या बात आहे मंडळी, मंडळी आज भरपूर सिक्रेट तुम्हाला कळणार आहे आता. Okay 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 great. तुमच्या दोघांमध्ये जास्त आळशी कोण आहे? Who is the laziest? Laziest.
नाही, आम्ही दोघेही आळशी नाही आहोत.
बायको कशी साईड घेते ना लगेच नवऱ्याची. तुमच्या दोघांमध्ये अं, जास्त रागवतं किंवा रुसतं कोण? <laughs> मंडळी, एरवी आपल्याला वेगळं बघायला मिळतं पण इकडे केसच वेगळे आहे. तुमच्या दोघांमध्ये रागवल्यानंतर सर्वात आधी सॉरी कोण म्हणतं? <laughs> ओके, रागवले इथे जातं, सॉरी इथे म्हटलं जातं. वा, किती छान बॉन्डिंग आणि बॅलन्सिंग आहे. ओके, तुमच्या दोघांपैकी एकमेकांवर सर्वात जास्त प्रेम कोण करणार आहे? ए, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. क्या बात आहे. दोघांनी सांगितलं आहे की ते भरभरून प्रेम करणार आहेत.
मराठी चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.